राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपलं मोटरवाला या यूट्यूब चॅनलवर. हे जे तुम्ही मशीन बघताय टू स्ट्रोक, हे खत वगैरे सोडण्यासाठी एकदम एक नंबर मशीन आहे. पण हे सर स्टार्ट नाही होते. शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे, मी नवीन कार्बोरेटर टाकलं, सगळं काही केलं, पण स्टार्टच होत नाही. तर आज बघू आपण याला काय प्रॉब्लेम आहे. आपण प्लग खोलून घेतला, करंट येतं आहे पण थोडं कमी जास्त येतं आहे समजा, आणि कॉम्प्रेशर पण थोडं कमी वाटतं आहे मला. आता आपण कार्बोरेटर खोलून घेऊ. ठिबकनं खत वगैरे सोडायचं ते एक नंबर मशीन आहे आणि ज्यांचा बगीचा आहे त्यांच्यासाठी तर म्हणजे मस्त आहे. एका ठिकाणी दोनशे लिटरचा ड्रम भरला, नळी लावली दोन पाचशे फूट, तर मस्त फवारणी होऊन जाते झाडाला. त्याचं कार्बोरेटर आपण खोलून घेतो आहे. कार्बोरेटर खोलला का मग त्याच्यानंतर बघू काय काही नाही. डोस देऊन बघितलं असतं पण डोसला मला असं वाटतं याचं ब्लॉक पिस्टन खराब झालेलं आहे, स्क्रॅच वगैरे पडलेले असतील. आता मशीन खोलतोच आहे तर पूर्णच खोलून बघून घेऊ काय अडचण आहे काही नाही. <clears throat> सायलेन्सरला पण एकच नट आहे, दोन्ही नट बी नाही आहे. एक नट आपण बसवून घेऊ त्याला, त्याच्यात काही असं विशेष म्हणजे एखादा जुगाडच करू. याचं सेपरेट नट तर नाहीच आहे आपल्याजवळ, कारण संपलं आताच मटेरियल संपलं, आता परत आणायचंच आहे. चार नंबरची एलेंकी घ्यायची आणि सिलेंडर म्हणजे जो ब्लॉक आहे त्याचे चार एलेंकी चार नंबरच्या एलेंकीनं खोलून जातात, चार एम एमच्या चारही नटं खोलले का त्याच्यानंतर मग आपण बघू त्याच्या ब्लॉक पिस्टनमध्ये काही स्क्रॅच वगैरे का. हो, हे बघा आता तुम्हाला दाखवतो मी, म्हटलो होतं तसंच याला स्क्रॅच आहे बघा, उभे स्क्रॅच पडलेले. हे स्क्रॅच कशामुळे पडतात? आपण फवारणी करू राहिलो समजा, दोन एक टाक्याचं जर कधी राहून गेलं आपलं फवारायचं. आता हे बघा मध्ये कपडा लावून घेतो मी पहिले. काय आहे, या पिस्टनला दोन लॉक असतात, लॉक काढता काढता जर मध्ये क्रँकमध्ये पडला ना तर तो काढायला अडचण होती आणि नंतर मग एखाद्या वेळेस जर विसरून गेलो आपण तर परत मशीन म्हणजे चांगल्या पिस्टनची खराबी व्हायला टाईम लागत नाही. तर हे खराब कशामुळे होतं, समजा आपण फवारणी करतोय, स्वतः करतोय, स्वतःला माहिती आहे टू स्ट्रोक मशीन कोणता आणि फोर स्ट्रोक कोणता. आपल्याला टू स्ट्रोकमध्ये पेट्रोलला ऑइल मिळवावं लागतं एका लिटरला चाळीस एम एल, पुडी पण येते टू टी ऑइलची, चाळीस एम एल ऑइल आपण एका लिटर पेट्रोलमध्ये मिळवलं तर एकदम मस्त सफिशियंट चालतं मस्त. आणि जे फोर स्ट्रोक येतं त्याला कोरं पेट्रोल पण चालतं. पण होतं काय, कधी कधी आपण कोणाला दिलं समजा, त्याचं फवारणी चालू आहे, फवारता फवारता दोन एक टाक्याचं राहिलं तर त्यांना जर कधी समजा गाडी गाडी तर सगळ्याजवळ तिथंच शेतातच राहते समजा, गाडीतून पेट्रोल काढून दोन एक टाक्या जर फवारून घेतल्या त्यावेळेस तर त्याला काही होत नाही. पण नंतर हे बघा आता हे पिस्टन पूर्ण स्क्रॅच पडलेले आहे त्याला. बिगर ऑइलचं जर मशीन चाललं तरी असं होतं. <clears throat> पिस्टनला स्क्रॅच वगैरे पडतात, त्याच्यामुळं जरा टू स्ट्रोक मशीनमध्ये पेट्रोलला ऑइल मिळवावंच लागत आहे चाळीस एम एल. फोर स्ट्रोकला ऑइल वेगळं येतं समजा साईडनं. हे बघा नवीन सिलेंडर घेतला आपण, मस्त एकदम क्लीन आहे, काही जास्त महाग भेटत नाही, एकदम हिशोबात होऊन जातं. जर तुम्हाला जवळपास एखादं मोठं मार्केट असेल ना तिथं तुम्हाला यांचे स्पेअर पार्ट भेटतीलच. आणि व्हिडिओ बघून तुम्ही शिकू शकता कसं करायचं, काय करायचं, कसं फिटिंग करायचं. तर आपण हा जो पिस्टन आहे त्याला एक लॉक बसवून घेतोय. समोरची बाजू जी आहे का तिकडची समजा कॉईल आहे बघा, समोरून प्लगचा वायर आलेला आहे, त्या साईडचं एक लॉक पहिले बाहेरच बसून घ्यायचं. लॉक बसवायला थोडा त्रास देते ते, समजा टाईट असतं पण त्याच्यामुळं म्हणजे बसून जाते, काही नाही, टेस्टरनं आपण बसवून शकतो. आणि हा जो ॲरो आहे बघा, पिस्टनवर एक ॲरो असतो, तो ॲरो सायलेन्सरच्या बाजून ठेवायचा. सायलेन्सर उजव्या हाताला असतो, आता मी पाठीमागून बसलेलो आहे, उजव्या हाताला सायलेन्सर आहे, त्या साईडला ॲरो ठेवायचा. प्रत्येक पिस्टनवर एक ॲरो येतो. आता ही निडल बेरिंग आहे, त्याला ऑइल वगैरे मारून क्रँकमध्ये आपण बसून घेतली. त्याच्यानंतर ही मधली जी पिन आहे निडल पिन, ती पिन आपण बसून घेऊ. समोरचा लॉक लावून घेतला म्हणजे नंतर आपल्याला ते अडचण होत नाही, तिकडून लॉक बसवता येत नाही. नंतर एक लॉक बसवून घेतला, पिनमध्ये गेली. आता कपडा लावून घेतोय कारण की अलीकडचा लॉक आपल्याला तिकडं बसवल्यावर बसवायचा आहे, तो बसवायच्या टायमाला जर उडाला परत तसंच नको व्हायला, क्रँकमध्ये गेला आणि परेशानी परत हातानं. लॉक बसवायला थोडं अडचण करतो पण बसतो, काही अडचण नाही. आणि या टू स्ट्रोक मशीनला फक्त दोनच रिंगा येतात, फोर स्ट्रोकला जशा ऑइल रिंग वगैरे हे सगळं मिळून असे चार पाच रिंगा येत्या. चार रिंगा तर आपण धरूनच चालू, कारण की एकमध्ये ऑइल रिंग असते समजा फोर स्ट्रोकला. त्यांचे नंबर असतात, एक नंबर दोन नंबर असे रिंग आपल्याला बसवावं लागत. पण याच्यात तसं काही नाही, कोणती रिंग तुम्ही खाली बसवा कोणती वर बसवा त्याचं काही अडचण नाही. फक्त त्यांना लॉक दिलेले आहे, त्या लॉकमध्ये त्यांना व्यवस्थित बसवायचं. इंजन पॅकिंग किट भेटते, ती किट लावून ॲनाबॉन्ड लावून घ्यायचं आहे. बघा आपण ॲनाबॉन्ड लावतोय, ॲनाबॉन्ड व्यवस्थित लावून घेतलं का म्हणजे मग ते लीक होत नाही. लीक नाही झालं मशीन ना तर मशीन सर्व्हिस चांगलं देतं, स्टार्ट व्हायला अडचण करत नाही. आता सिलेंडर घेतला आपण, सिलेंडरला ऑइल लावून घेऊ. ऑइल लावून घेतल्यामुळं जरा ते पिस्टनमध्ये बसायला थोडं म्हणजे सोपं जातं, घासत नाही इकडे इकडे रिकामं. आता पिस्टनवर पण ते रिंगा वगैरे व्यवस्थित सेट करून घेतो. जिथं त्यांचे दोन ठिकाणी दोन लॉक असतात, एक या साईडला ते एक त्या साईडला, समजा अपोजिट साईडला दोन्हीचे तोंड असतात, लॉक असतं, तेवढं तेवढं बघून त्यांना बसून घ्यायचं. आता पिस्टनवर थोडंसं ऑइल मारून घेऊ.
ऑइल सोबत ठेवायचंच थोडंसं. ट्वेंटी डब्ल्यू फोर्टी जे मोटरसायकलीत ऑइल वापरतो आपण ते याला लावायचं सध्या. हे ऑइल लावल्यामुळं काय होतं, मशीन स्टार्ट करायच्या टायमाला सुरुवातीला थोडा धूर निघतो, कारण की ऑइल जळतं ना, आपल्याला असं वाटायला नको का बुवा म्हणजे मशीन स्टार्ट झालं आणि धूर लय मारतंय. आणि ज्यांचं समजा आता प्रत्येक मशीनचंच कार्बोरेटर आणि आपले काय म्हणते ब्लॉक पिस्टन खराब होतंच असं नाही आहे, काय काय वेगळे पण कारण येते, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवू, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता चार नंबरच्या लिंकीनं मी याला फिट करतो आहे, कारण की चायना मशीन स्टार्ट न होण्याचे भरपूर कारण आहे. जसं एक प्लग झाला, दुसरं कार्बोरेटर झालं, त्याच्यानंतर पाठीमागे ही जी दोरी लावलेली काळ्या कलरची स्टार्टर, तिथं एक ऑइल सील येते, ती पण ही होती. त्याच्यानंतर पुढचा जो इग्निशन कॉईल आहे ज्यात ज्याच्यातून प्लगला करंट येतो, त्याचं पण अंतर कमी जास्त झालं, त्यानं समजा करंट कमी जास्त बनवलं तरी पण ते स्टार्ट व्हायला अडचण होती. प्लग, कार्बोरेटर, त्याच्यानंतर हा जो सायलेन्सर आहे, बरेच दिवस जर आपण ठेव ठेवलं मशीन, समजा आता ही फवारणी झाली याच्यानंतर ठेवून दिलं, पाच सहा महिन्यांनी जर आपण काढतोय, ते गांधील माशी येते बघा, ती जी मातीचं घर बनवते, ती सायलेन्सरच्या या होलमध्ये जाऊन मातीचं घर बनवून टाकते. बाकी सगळं काही क्लिअर जरी असलं ना तरी इकडून मशीन स्टार्ट होत नाही. तर एक बारीक अशी समजा ती एलिंकी माझ्या हातात, तशी एलिंकी वगैरे घेऊन आपण त्याला मध्ये ती माती जर मोकळी केली तर मशीन स्टार्ट होऊ शकतं. बाकी सगळं जर क्लिअर असलं तर काय स्टार्ट व्हायची भरपूर प्रॉब्लेम आहे याच्यात. याच्यावर प्रत्येक पॉईंटवर आपण एक एक व्हिडिओ बनवू. तर हे ॲक्सिलेटर वायर आपण एक कार्बोरेटरमध्ये जोडून घेतो आहे. <clears throat> याला एक पॅकिंग येते, पॅकिंग किटमध्ये सगळ्याच पॅकिंग येते या, ती लावून घ्यायची. त्याच्यानंतर आता हे मधलं जे कनेक्टर आहे याचं कार्बोरेटरचं आणि सिलेंडरचं, ते या जुन्या कार सिलेंडरचं खोलून आपण नव्याला बसून घेऊ, कारण की ते चांगलंच आहे, ते बदलायचं काही काम नाही सध्या. ते तुटलं फुटलं काही झालं तर मग आपल्याला बदलावं लागत. आणि मेन विषय असा आहे का पॅकिंगा कटलेल्या फाटलेल्या नकोच, तिथून लीक मारलं म्हणजे मशीन स्टार्ट व्हायला अडचण करत. आता हे बघा ॲनाबॉन्ड लावून घेतो आपण थोडंसं त्याला, आणखी पॅकिंग पक्की होईल, लीक होणार नाही. <coughs> मधलं कनेक्टर आपण लावून घेतलं याला. आता याला कोण काय म्हणत असेल मला माहीत नाही, मी तर कनेक्टर म्हणूनच सांगतोय तुम्हाला. आता मध्ये काही वेगळं नाव पण असू शकतं. चार नंबरच्या एलेंकीनं, ही चार एम एमची जी एलेंकी आहे ना, ही two stroke machine, four stroke machine, ही चायना मशीन जितके आहे सगळ्यांना मला तर वाटतं समजा नव्वद टक्के काम हिची एलेंकीच करून घेते. बाकी काही स्क्रूड्रायव्हर, काही प्लग पाना, थोडंच म्हणजे जास्त काही लागत नाही त्याला. चार नंबरची एलेंकी घेऊन टाकायची. एका दिवस नवीन मशीन घेतलं, मशीनसोबत पण येते ती. आता या दोन्ही नळ्या आपण लावून घेतोय पेट्रोलच्या.
पेट्रोलच्या नळ्या व्यवस्थित बसवून घ्यायच्या, नळी कटलेली फाटलेली आहे का ते बघून घ्यायचं. त्याच्यानंतर खाली जो फिल्टर आहे तो पण व्यवस्थित पेट्रोलमध्ये आहे का ते बघायचं. स्टार्ट व्हायला जरा अडचणच करतोय मशीन. मला असं वाटतं प्लग खोलून बघावं लागेल एकदा. प्लग करंट थोडं कमी जास्त देत होतं. आपण एक काम करू, याला खोलून दुसरा प्लग टाकूनच बघू काय होतं. काय आपलं रिपेअरिंग शॉप आहे, त्याच्यामुळे आपल्याकडं सगळे आयटम उपलब्ध आहे. एक झालं की एक काहीतरी आपण म्हणजे हे नाही ते ट्राय करून बघितलं ते स्टार्ट होऊनच जातं. हे बघा झालेलं आहे. मी म्हटलो होतं तुम्हाला ऑइल असल्यामुळं धूर मारतो मशीन. बघा मशीन धूर मारतोय, मशीन एकदम टकाटक चालू झालेलं आहे. हा जो नट आहे याच्यावर आपण आयोडीन चेक करू शकतो. समजा हवा आणि पेट्रोलचं मिक्सचरचा नट आहे ॲडजस्ट करायला. आता याचा आर पी एम वाढलेले आहे, मशीन एकदम क्लिअर चालू झालेलं आहे, काही अडचण नाही. आता हे वरचं कवर लावून घेऊ आपण. एका दोरीत मशीन स्टार्ट होतं एकदम मस्त टकाटक. शेतकरी होता सोबत, शेतकरी म्हणे असं कधीच करत नव्हता, म्हणजे स्टार्टच होत नव्हता, खूप अडचण यायची. मग त्यांच्या हातात मी नळी दिली, या बकेटीमध्ये एक हे लावलं आणि हे बघा फवारा, फवारा थोडा कमी वाटतोय, त्याला पण आपण क्लिअर करू. पण मग आता ते सगळंच या व्हिडिओमध्ये कव्हर करायला प्रेशरचं वेगळं येतं समोरून. तुमचं मशीन स्टार्ट वगैरे होतं आहे, सगळं काही होतं आहे, पण प्रेशर जरा कमी येतो आहे ना, त्याच्यासाठी एक वेगळं हे पुढं जो एस टी पी असतो ना, एस टी पी रिपेअरवर पण आपण एक व्हिडिओ बनवू, पुढचा व्हिडिओ त्याच्यावरच बनवू प्रेशर प्रॉब्लेम प्रॉब्लेमवर. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगा. कमेंट वगैरे करतच नाही राव मित्रांनो तुम्ही, काही समजत नाही नेमकं माझं काही चुकतं आहे का तुम्हाला टाईम नाही आहे. धन्यवाद.